मुद्द्याचं बोला, सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करू नका, प्रणिती शिंदेचा भाजपवर निशाणा. भाजप जनतेला मूळ मुद्द्यापासून भरकटवत आहे. रेटून खोटे बोलणे ही भाजपची परंपरा आहे. त्यांच्याकडे निवडणुकीला मुद्दा नाही. त्यांनी मागील दहा वर्षात काहीही केलेलं नाही. त्यामुळे ते धर्मा धर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलाय. मुद्द्याचं बोलाओ या मोहिमेअंतर्गत आज रविवार एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अशोक चौक चौकामधील बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रणिती बोलत होत्या. प्रणिती पुढे म्हणाल्या, सोलापूर शहराला आठ दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. पाण्याचं नियोजन नाही. युवकांना रोजगार मिळत नाहीये. महागाई प्रचंड वाढली. याचा सर्वाधिक त्रास हा महिलांना होतोय. असे अनेक गंभीर प्रश्न असताना भाजप धार्मिक जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय. तुम्ही कामाचं बोला, तुम्ही विकासाच्या मुद्द्याचं बोला, असंही प्रणिती म्हणाल्या. सोलापुरातील प्रश्नावरून मुद्द्याचं बोलाओ हे अभियान राबवण्यात येत आहे. यात सोलापुरातील प्रश्नावरून चर्चा व्हावी, ते मुद्दे सोडवले जावे या मागचा या अभियानाचा उद्देश आहे. या अभियानांतर्गत आज विडी कामगारांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न यांची वाचा फोडण्यात आली. या प्रसंगी मुद्द्याचं बोलाओ हे रॅप सॉन्ग प्रणिती यांच्याकडून लॉन्च करण्यात आले. विडी कामगारांना आधी आठवड्याला रोख पगार मिळायचा. भाजप सरकारने नोटबंदी करून विडी कामगारांना जी रोख पगार मिळायची ती बंद केली आहे. यात विडी कामगारांचं नुकसान झालं. त्यांना वारंवार बँकेत पैसे काढण्यासाठी हेलपाटे मारावे लागतायत. भाजपने नोटबंदीतून साध्य तरी काय केलं? त्यांना गरिबी जनतेला, विडी कामगारांना त्रास द्यायचा होता का, असा सवाल सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी विचारलाय. या प्रसंगी सोलापूर शहरातील बिडी कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपण मुद्द्याचं बोला विडी कामगार प्रश्न विचारतायत, महिला प्रश्न विचारतायत भाजप हे अजूनही आज आज अठरा दिवस झाले निवडणुकीला आणि अजूनही ते मुद्द्याचं बोलत नाही. म्हणून आज विडी कामगारांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले, रस्त्याचे असतील, उद्योगाचे असतील, पाण्याचे असतील, मागच्या दहा वर्षात तुम्ही नेमकं काय केलं त्याच्यावर तुम्ही बोलत नाही आहात. म्हणून एकदा तुम्हाला तुमचा उमेदवार बदलावा लागेल. तुम्हीच निवडणूक असण्याची पावती देताय. आणि आज तुम्ही बघताय की भाजपचे उमेदवार असतील, भारतीय जनता पक्ष व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, फक्त जात पात धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आमच्या सोलापूरची जी एकी आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न.
व्हॉट्सअपवर पोस्ट केला होता. आणि आमचं सोलापूर अखंड आणि एक आहे. आम्ही कामाचं बोलतो. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाही. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं, सगळे युवक आणि महिला बीजेपीचे उमेदवार विचार विचारतायत, मुद्द्याचं बोला, बाकी गोष्टी इलेक्शनमध्ये आणू नका. आणि जी कीड भाजपने लावली आपल्या देशाला, जात पात धर्माची कीड आणि लोकांची विभागणी करण्याची कीड, ती त्यांना आता त्यांनी त्यांची जागा दाखवणं काळाची गरज आहे. लोकांना आता समजतं, लोक आणि बिडी कामगार खास करून इतके त्रस्त आहेत, महिला त्रस्त आहेत कारण का रेशन दुकानात माल मिळत नाही, महिला त्रस्त आहेत कारण का भाजपने मागच्या दोन वर्ष सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाही, त्यामुळे आम्हाला आठ आठ दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळत. महिला त्रस्त आहेत कारण का महागाईने खूप शांत घातला, तीनशे रुपयाच्या सिलेंडरची टाकी बाराशे रुपये झाल्या. महिला त्रस्त आहेत कारण का त्यांना आठवडा मजुरी जी रोख रक्कम मिळायची ती नोटबंदीमुळे मिळालीच नाही. नोटबंदी का झाली त्याचं अजून उत्तर पण हे देऊ शकले नाही. सोलापुरात ठिकठिकाणी स्मार्ट सिटीनी वार्ड सिटी लावली, रस्ते झाले नाहीत सोलापूर ठिकठिकाणी, आठ दिवस आठ घाण दूषित पाणी येतं कारण का नियोजन नाहीये पाणी अभावी. एवढ्या अनेक गोष्टी, रेशन दुकानात पण धान्य मिळत नाही, रॉकेल बंद केलं, या सगळ्या गोष्टींमुळे महिला त्रस्त आहेत. आणि म्हणून महिला असं म्हणतायत की एवढं सगळं हे जे बीजेपी करते आहे त्यांचं टिपिकल त्यांची परंपरा आहे की खोटं रेटून बोलतात आणि मग ते त्यांना मुद्दा मिळाला नाही इलेक्शनसाठी, कॅम्पेनिंगसाठी, तर मग ते भरकटून धर्माधर्मात तेढ निर्माण आणि भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला पण आव्हान करते की सोलापूरकरांसाठी आम्ही सगळे एक होऊन राहून आपण एक एवढ्या वर्षापासून आपण एक राहतोय, बाहेरून कोण येऊन आपल्यामध्येच काही निर्माण करण्याचा प्रयत्न असेल तुम्ही पण त्यांना थारा नका देऊ आणि मुद्द्याचं बोला. या कॅम्पेनवर त्यांना सारखं सारखं मागच्या वेळेस रिक्षा चालकांनी त्यांनी या कॅम्पेनवर आणलं, आता बिडी कामगार जे आहेत त्यांना ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून सोलापूरकर आता भरकटणार नाही, आम्हाला काम बघायचंय, बाकी सगळ्या गोष्टी.
आता तुम्ही बोलला की जातीय
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.